हाय, राम राम जी. कसे आहेत तुम्ही? बरे आहेत ना? बरेच असतील. तर चला, तुम्हाला म्हणलं होतं ना मी सकाळी नुसते थोडेसे पोहे बनवले होते. आता आपल्याला बनवायचा आहे मस्तपैकी स्वयंपाक. आणि स्वयंपाकामध्ये काय बनवायचंय? इडली सांबार. सांबार <laughs> इडली सांबार बनवायचंय. मस्त साऊथ इंडियन डिश. छान इडली सांबार बनवायचं आहे. तर चला आता तुम्हाला दाखवते इडली सांबारचं. मी मसाला घेतलाय, वाटण काढून घेतलंय बरं का, तुम्हाला दाखवणार आहे मी. बघा छान वाटेल तुम्हाला बघायला सुद्धा आणि टेस्टी पण छान लागणार आहे मस्तपैकी. आता आहे ना आयांश आहे ना, आयांश रवीनाचं मुलगा बाहेर खेळत आहे तिकडं. तर मी मस्त सगळा स्वयंपाक करून घेणार आहे. आणि नाहीतर आहे ना तो आहे ना मला अजिबात काय करून देत नाही. फक्त आई घे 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 हेच चालू असतंय. तर चला आता त्याला बाहेर खेळतोय, तर मी फटाफट स्वयंपाक करणार आहे आणि तुम्हाला दाखवणार आहे. हां, कोणच नाही इथं, एक पोरगं आहे मोठं, दिसतंय का? त्याचं काही टेन्शन नसतं, ते TV बघत असतं, त्याचं काहीच टेन्शन नाही. जे लहान आहे ना 2 वर्षाचं आहे, 2.25 वर्षाचं, ते लई आहे, त्याला मग फक्त आई पाहिजे. <laughs> तर चला घेते स्वयंपाक करून मी, दाखवते तुम्हाला मी काय बनवते ते आणि कसं बनवते. बघा. तर चला, लय दिवसातून चांगला असा मस्तपैकी झणझणीत छणछणीत मस्त बेत टाकायला लागलेले आहे मी. तर आता बेतमध्ये काय बनवायचं आहे, तर बेतमध्ये बनवायचं आहे आपल्याला इडली आणि सांबर. तर इडली सांबरसाठी मी आहे ना पहिले तर दाखवते तुम्हाला. हे बघा, गिया गिया आणि बटाटा. ह्या का बटाटा, हां, ह्यो गिया ह्यो बटाटा. तर आता हे मी असा कट करून घेतलेला आहे. ह्या का, आहे का, हे कट करून घेतलेला आहे आपण मस्तपैकी. हो बॉय, ओ बॉय, हे बघा असं आहे मग. तर हे बघा कट करून घेतलेला आहे छानपैकी. तर त्याच्यासाठी आहे ना मी आहे ना पुदिना पण घेतलेला आहे बरं का थोडासा. तर रवीना बाईने बुलाइये बाहेर. हे बघा, आणि हे आहे ना चिंच, हे आहे चिंच, मस्त चिंच टाकायची सांबारमध्ये. तर गिया, बटाटा, चिंचचं पाणी, कांदा, टमाटर, हरड की डाळ, हरड की डाळ शिवाय तर होणारच नाही. तुरीची डाळ, तुरीच्या डाळीचं सांबर. तर आता ह्याच्यासाठी मी वाटण काढलेलं आहे. हे बघा, शेंगदाणे, खोबरं, हे सगळं गरम मसाला, हां, हे अद्रक, हे लसण, हिरवी मिरची, हे धनिया, हा हे आहे ना सांबार मसाला आहे बरं का. हे सांबार मसाला, आपलं घरचं बनवलेलं लाल तिखट, हळदी आणि नमक. तर हे वस्तू आहेत बघा मस्तपैकी. हे बघा छानपैकी ह्या वस्तू आहेत. हां, तर आता हे तर झालं सांबरचं. तर इडलीचं मी आहे ना कालच भिजाय घातलं होतं रात. हे बघा, हे बघा मस्त आपलं चांगलं खुंबी आलेली आहे. हे बघा, हे आहे इडलीचं. तर आता इडलीचं मी झाकूनच ठेवलेलं आहे, अजून काही मी उघडलेलं नाही. आणि मस्त वास सुटलेला आहे छान घमघमाट इडलीचा. तर हे बघा असं हे ईट आहे बरं का, ही ईट आहे, ईट ठेवलेली आहे मी. हा, लय झाकून ठेवलंय मस्तपैकी. आता उघडतच लय वास आला छान. तर चला आता तुम्हाला दाखवलाय मसाला. आता मी मस्तपैकी तुम्हाला दाखवते पुढचं. पुढचं दाखवते काय असेल त्या. हे का मस्तपैकी कुकर ठेवलेला आहे आणि कुकरमध्ये सरसोचं तेल टाकलेलं आहे आणि सरसो म्हणजे राईचं तेल, आणि मोठा कुकर लावलेला आहे. हे का, हे मोठा कुकर आहे, कारण मोठ्या कुकरमध्येच ठेवावं लागतं, कारण आमचं घर पण आणि अजून 2-3 घर तिकडं पण द्यावं लागतं इडली सांबार, इकडं कोण बनवतच नाही ना त्याच्यामुळं. ह्या काय चाललंय खेळणं सगळ्यांचे. हो का बसल्यात, पिल्लू खेळत आहे. हटी ये रे झिंगाट. ह्या का, ह्या का, ह्या का खेळत आहे, खेळत आहे. तर चला आता तुम्हाला दाखवते अजून पुढं. आराम ते जाईये. चला तो रोहनला आणा गेलाय. हे बघा आपलं टाकते आता मी जिरं, आता टाकते मी कांदा. मस्त आहे आता छानपैकी बनवायचं आहे आपल्याला सांबर. मोठा कुकर आहे, 5 काय माहिती 5 लिटर 7 लिटर काय म्हणतात त्याचा आहे, जडायले. तर चला हे बघा आता कांदा टाकून घेतलाय, जिरं टाकून घेतलेलं आहे. आता थोडंसं आहे ना मला वाटतं हिंग टाकावं आता, कारण आहे ना सरसोच्या तेलमध्ये सुरुवातीला हिंग टाकलं ना ते मग करपून जातं. तर त्यासाठी ना पहिलं आम्हाला कांदाच टाकावं लागतं इकडं, म्हणजे ना कांद्याने करपत नाहीत काय नाहीत भाज्या. तर आता मी थोडंसं हिंग टाकते. हा, तर चला आता हे बघा मस्तपैकी हिंग टाकून घेते मी. हे बघा, हा छान कुठून आणलेली आहे मस्त. हे बघा हिंग टाकून घेतलेली मी. चला हे बघा मसाला आपला छानपैकी वाटलेला आहे. आता मी टाकून घेते मसाला. चला आता हे बघा मसाला टाकून घेतलेला आहे मी. आता हे पाणी टाकते मसाल्याचं. आता मस्त ह्याला होऊन द्या कमी आचमध्ये आणि मस्त होऊ द्या. कमी आचमध्येच ठेवायचं बरं का. जवळ हे मसाला चांगला भाजत नाही तवर आहे ना तळत नाही ना, तर मंदी आचवरच ठेवायचं ह्याला. चला ह्या का मसाला बघा कसा तयार झालेला आहे. हा खोबरं टाकलं ह्याच्यात, थोडं 2-4 शेंगदाणं टाकलेले आहेत. हा खोबरं तुम्हाला दाखवलेलंच आहे मसाला पूर्ण मी. तर हे आता सगळं मसाला असा मस्त आता हे असं दिसतंय ना, चांगला तळून घ्यायचा. जवळ ह्याच्यावर पाणी तेल सुटत नाही ना तवर. आता हे बघितलं ना, तुम्हाला पुढे दाखवते मी अजून. हा चला आता आपला मसाला व्हायला लागलाय, तवर मी घेते मस्त हे वाटून घेते टमाटर वाटून घेते, कारण टमाट्याचं पण चांगलं हे करून सूप करूनच टाकणार आहे त्यात, घेते करून. चला आता हे बघा मस्त वाटून घेतले. आता हे घेते ह्या टाकून घेते छानपैकी भाजीमध्ये. आपली भाजी मस्त आहे बघा. हा बघा कसं झाला मसाला छान तयार, भाजून घेतला का नाही. कारण का तर आहे ना आपण आहे ना खोबरं पण कच्चं होतं आणि शेंगदाणे कच्चे होते ना, तर त्याच्यामुळे मी आहे ना हे बघा असं मंद आचेवर हे बघा आणि असं हे बघा आता ह्याच्यातच आपण टाकायचं आहे मस्त. हे बघा हे पेस्ट चांगलं होऊ द्या आता सगळं. सांबार एकच नंबरच होतंय बघा. मला लय मस्त येतं सांबार बनवायला, छान बनवा येतं. <laughs> पोरं लय खात्यात, म्हणतात मम्मी मस्त बनवलंय. आता मला तर माहीत नाही, पण मला असं वाटतंय की छान बनवते, पोरं तर चांगलंच म्हणतात. <laughs> बाकी काय मत तुम्ही सांगा अजून, तुम्हाला तर माहितीच असेल कलरवर नाही ह्याच्यावरून तुम्ही सांगूच शकताय की ताई छानच आहे. आणि पोरांमुळे मी जास्त तिखट नाही बनवला, कारण पोरं खायच्यात ना, त्याच्यामुळं सांबार तिखट नाही बनवलेलं. तर बघू चटणी बनवली तर बनवाल बघा चांगली तिखट झणझणीत, जर जमलं तर बनवाल चटणी, नाही तर हे पोरं सारखे रडतात ना, त्याच्यामुळे ना पटक्यात स्वयंपाक उरकावा लागतो. हां हां लहान लहान पोरं आहेत ना रवीनाची, त्याच्यामुळं असं वाटतं लवकरात लवकर स्वयंपाक उरकला ना. बघा कसा झाला मसाला छान, तर पोरांना घ्यायला जमतं मस्तपैकी. हा का मसाला आपला छान तयार झालेला आहे, अगदी मस्त खरपूस वाणी बघा.
अरे बाहेर केलं दोन बंद दोन बाहेर.
आणि आहे ना हे का ही जी चिंच होती ना, हो का ही चिंच मस्त गाळून घेतलेलं आहे पाणी चिंचचं, तर आंबट छान वाटतं ना, तर गाळून घेतले पाणी. तर आता मी टाकणार या चिंच सुद्धा. हा हां, मस्त झालं. अरे रवीना, ते ते ना थोडासा वो मॅगी मसाला आहे दे ग, दिये थोडा. हा मॅगी मसाला आहे ना थोडासा, ते टाकल. तर चला ह्या का थोडासा मॅगी मसाला टाकते मी, बघूया ह्याने सुद्धा काय फरक. मॅगी मसाला चांगला असतो म्हणतात, चांगला लागतो छान. तर आता हे अर्धा टाकते मी, अर्धा ठेवलाय. हा का अर्धा टाकला, अर्धा ठेवलाय, बघूया कसं बनतंय. चला ह्या का मस्तपैकी आता गिया आलू आणि मसूरची नाही काय म्हणतात ते, हरडची काय म्हणतात ह्याला तिकडं, आपल्या तिकडं ह्याला काय कोणची डाळ म्हणतात, सांबरची डाळ. ए रवीना, ह्याला म्हणतात मसूरची नाही काय, हरड की डाळ का काय करा मराठी, तुरीची, तुरीची डाळ. चला तर ह्या तुरीची डाळ टाकलेली आणि जे काय तुरीची डाळ गिया आणि टाकलेले आपण बटाटा है ना. पोरं पण नाही सुधरून देता हो, पोरं बोलत असतात ना मध्ये, त्याने काय ना विसरून जात आहे माणूस. आता मी टाकून घेतलेली बरं का डाळी. आता मी टाकते हे चिंचेचं पाणी. हां, आता हलवून घेते छानपैकी. तर चला हे बघा मस्तपैकी आपलं सांबरसाठी मस्त तयार केलेलं आहे आता मसाला. आता मी आहे ना डायरेक्ट ह्याच्यात पाणी टाकणार आहे. चिंचेचं पाणी टाकलं, सगळं झालं आहे, पण अजून चिंचेचं पाणी निघलं होतं. हे बघा हे चिंच ह्याचं पाणी काढलेलं आहे आपण चांगल्यावानी. आणि आता मी हे टाकून घेते मस्त. सांबर आंबटच छान वाटतं है ना, बरोबर आहे का नाही? रवीना पाणी चाहिए था, है पाणी दे मला. हाँ और भी चाहिए होगा ना, क्योंकि एक घर है, एक घरी तर नाही, दोन तीन घरी म्हणजे आहे ना. हे तर <laughs> सांबारचं बनवलं का नाही इडली सांबार म्हणजे मग आहे ना, हा द्यावाच लागतं थोडं थोडं, एक एक वाटी जरी म्हणलं तरी. तर बघा आता चला आता तुम्हाला दाखवते मी पुढं इडली. आता सांबार तर आपलं छान तयार झालेलं आहे आणि झाल्याच्या नंतर दाखवते. आणि वास तर आहे ना, ह्या वासाने पण आहे ना इकडं <laughs> म्हणतात काय बनवायला लागली आज. तर चला हे बघा, चला जाऊ दे, ते तर काय नाही, शेजार धर्म आहे आमचा, देवा घ्यावा पण लागतं आणि त्याच्याशिवाय काय नाही. माणूस माणसापाशीच माणूस जातं, बरोबर का नाही? तर चला आता दाखवते तुम्हाला इडली सांबार बघितलं, आता इडली. चला हे बघा मस्त आता इडलीचं काय छान तयार झालं आहे. हे बघा, हे बघा, हे आहे इडली. हा, कालपासून हे इडलीची मेहनत चालली, इडली सांबारची. तर हे बघा हे का दिसतंय का? हे का बघा कसं आहे. उडदाची डाळ. हे का 1 किलोला पावशेर उडदाची डाळ टाकत असते मी. माझं टाकणं हे 1 किलोला पावशेर उडदाची डाळ. तर चला आता मस्त हे बघा हे असं ठेवायचं. आणि हे बघा ह्याच्यामध्ये ना आता कुकर आहे, हे कुकरमध्ये चला तुम्हाला घालूनच दाखवते मी सगळं. ते ह्याला तेल, हे बघा, हे बघा तेल घेतलेलं आहे मी. हे बघा तेल, ह्याला तेल लावून घ्यायचं पहिले, ह्यांना तेल लावायचं आणि मग त्यात टाकायचं इडली. चला हे बघा आता मी टाकून घेतलेलं आहे कुकरच्या भांड्यामध्ये साच्यांमध्ये इडली. हां, तर आता इडली मी आहे ना एक प्लेटमध्ये टाकलेले, अजून 4 प्लेटी आहेत बघा, 1 2 3 4 आहेत हे. आता हे 4 प्लेटी भरती मी दाखवते तुम्हाला परत. हा चला हे बघा मस्तपैकी बघू आता आपले कसे. ओ वा छान झाल्यात हे का, मस्त हे का बघा आपले इडली कामयाब <laughs> छान झाले मस्त. चला आता काढून घेते मी. हे का हा छानपैकी झालेलं आहे बघा. हे का हो का नाही मस्त झालेली आहे इडली. चला तुम्हाला दाखवते अजून मी बघा. चला आता पुढं अजून दाखवते, काढते याला. तर चला आपली इडली मस्त तयार झालेली आहे बघा. हा आता आहे ना तुम्हाला मी एक काढून दाखवते. अरे रुक जाऊ ना, बघू आता निघते का कशी, का चिटकली काय झाली अजून काय तुमच्या पुढंच काढायला लागली आहे बरं का. बघूया. म्हणे ना रवीना पकडले ते ना, तर मग नेऊ ना पकडा,
देखो ना पकड़ ना.
फोन पकड नेऊ, ह्याच्यावर पकडा. आ आ हे बघा कसली हलकी फुलकी झाली. हे बघा, हे बघा इडली दिसते का तुम्हाला? दिसते का नाही काय माहिती बाबा. बघा कसली मस्त आहे का, कसली मस्त झाली, हलकीच्या हलकी निसते, छान झाली बघा. हे बघा ही मागची बाजू आहे इडलीची. हे का, हे का अजून एक दाखवू का तुम्हाला काढून, म्हणजे पकडी आहे. ओ पण आहे, दिसते ना.
हम्म.
आता मला लय बनवायच्यात अजून, त्याच्यामुळे तुम्हाला हो का आता, हा हो का जाळी बघा कसली आली, देखा. हो का जाळी कसली आली मस्त, बघा जाळी. हो का बघा, हा छान झाली आहे मस्त. चला आता तुम्हाला दाखवते पुढं अजून. हा आता मी हे सगळ्या काढून घेते, आता हे काढून घेते मी सगळ्या. किती आहे ना, ह्या बघा किती साफसुथरी निघली, कुठं सुद्धा चिटकलेली नाहीये बघा. हे का, हे का, हे का ही काढली बघा आपण. चला तर मी घेते सगळ्या काढून, आता मस्त व्हायला लागलेले आहेत. चला झणझण छान छान मस्तपैकी बघा आपली सांबार <laughs> सांबार तयार झालेला आहे. हे बघा हा छानपैकी. आणि अजून आपली काय हे, काय हे, हा इडली. हा कशी वाटली हे बघा, हे बघा. अंधार का पडला ग?
अंधार पडला झाला होता अंधार.
हा
उसकी छाया पड़ जाएगी फोन की, है ना रे?
हे बघा काय माहिती, थांबा मी परत.
चालू कर दे कब से जी.
चला कसं वाटलं रिशू? छान वाटलंय. तू रवीनाकडे दे आता, रवीनाकडे.
एक नंबर.
दे दे, चल कोई बात ना, वीडियो की कोई जरूरत ना.
स्पॉटलाइट के लिए ऊपर.
झिंग, ओ झिंगाटला बघा, ओ झिंगाट झिंगाट कसं आहे? छान आहे ना टेस्ट. रोहन को दे आता, रोहन.
स्पॉटलाइट.
उसका सपोर्ट लाइट था.
ओ कपडा काढी रवीना, उडते रवीना कपडा.
अरे बंद करा दे, इतना स्पॉटलाइट.
बॉल मला मस्त है. ये बंद कर.
छान झालेले. आणि झिंगाट, आमचं झिंगाट राहिलंय की रे,
आपने टाइम
देखा
ले लेना इसका झिंगाट का,
अपने आप खावा.
उसका भी खावा
कपड़ा का
मम्मी लवकर.
कपडा. हा चला मस्तपैकी. ओ बाय रे, हा छान छान.
दूसरा बंद है.
नेऊ देखा, नेऊ कर. हात क्यों लगावा है?
हा काढतोय ग.
नाही खात ते, इडली सांबार खातच नाहीये. काय नाही खात्या का त्या पोरग नाही खात, काय करू आता, त्यासाठी मला बनवावं लागणार आहे मस्त साधा आणि सिंपल राईस. कारण हरियाणामध्ये हे माहितीच नाही कुणाला, हे माहीत नाही कुणाला.
आता काय करायचं, काय करायचं भैया? नाही खात पोरग, पोरगच खायना म्हणल्यावर काय.
खुआइए खाना है।
काढिए ना भी।
रिश रो तू आड आई रे, आड बीच में आजा. काय नाही खात नाही पोरग. हा आयुष खात असते बघा, आयुष बसलेला आहे.
कोणी बोलवलंच नाही आला.
चला या का पूर्ण परिवार मस्त बसलेला आहे स्वयंपाकाला.
हाँ, पता नहीं किसा बन गया।
आंदर रे वो लाईट लाईट रिशू तेरी.
मम्मी
हा वा कसं बनलाय? छान. आयुष म्हणतोय छान बनलेला आहे. तर चला ह्या का सगळेजण मस्त बसलेले आहेत जेवायला. आणि तुम्ही पण या मस्त इडली सांबर खायला.
मम्मी आता खाता
आणि कसं हा कसं कसं वाटलं?
नो करते नो
छान.
करिए
हा तू तू कर आयुष. छान छान छान. <laughs> चला का चालले आता ह्यांचं खायचं. चला वाढती आणि तुम्ही पण या. आणि कसं वाटलंय ना ते पण सांगा बरं का इडली सांबर. कारण आहे ना लई दिवसातून, म्हणजे लई दिवसातून आहे ना पोरगी आली आहे ना, तर पोरीमुळं बनवलेलं आहे. तर तुम्हाला ही सगळी दिसली परिवार, फुल फॅमिली दिसलेली आहे. आणि एक राहिले आमचं सदस्य, ते हे बघा एक सदस्य असं. ओ बाय रे अन्वी, अले बाय रे, बाय रे. तर एक अन्वी पण दाखवली. चला आता सगळ्यांचं जेवण चाललेलं आहे.
ये वाला लगाइए रे
आणि घ्या सगळ्यांनी काळजी. कसं वाटलं तुम्हाला हे ते पण सांगा.
दे अरे इसे पानी दे रे.
हा हा
पानी पड़े।
तर चला भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. असंच मला आहे ना ह्या पोरांमधलं टाईम मिळाला जास्त, ते हे बघा आयांश झिंगट, तर त्यांच्यातून टाईम मिळाला तर मी खरंच व्हिडिओ करत जाईल. आणि बाकी सगळ्यांनी तुम्ही आपापली काळजी घ्या बरं का. भेटू आपण मस्तपैकी मस्त पुढच्या व्हिडिओमध्ये नक्कीच. आणि या सगळ्यांनी इडली सांबर खायला, मस्त इंडियन डिश आहे, साऊथ इंडियन डिश आहे. चला, आणि काय माझं चुकत असेल तर सॉरी बरं का, कारण आहे ना मी कवा कवा बोलते जास्तच आहे ना, जास्त बोलते ना, तर सॉरी बरं का, सगळ्यांनी माफ करा मला. चला तर बघा, हा कान पकडलेला आहे मी, दिसणार नाही पण हा सॉरी. तर घ्या सगळ्यांनी काळजी, भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये नक्कीच. बाय कर दो सारे, बाय कर दो, बाय. चला बाय कर द्या, आई बाय.